आज मी तुमच्याकरता बनवते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने वेज पुलाव. एकदम दहा मिनिटांमध्ये हा पुलाव कुकरमध्ये मोकळा मोकळा असा तयार होतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता वेज पुलाव आपल्याला कुकरमध्ये बनवायचा, त्याकरता मी ते टाकून घेते तेल. तेल छान गरम होऊ द्यायचे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया गरम मसाले. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा बारीक चिरलेला, हा मी उभा चिरून घेतलाय. सर्व मसाले असे मस्त मिक्स करून घ्यायचे. कांदा छान असा मस्त थोडासा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता हलकासा याच्यामध्ये असा गोल्डन ब्राऊन झाला याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं बटाटे. त्याचबरोबर ह्या मिक्स भाज्या, याच्यामध्ये बीन्स, गाजर आणि वाटाणे घेतलेत मी. हे पण छान असे मस्त मिक्स करून घ्यायचे. आपण हा नैवेद्य करता असा साधा सिंपल असा पुलाव आपण थाळीमध्ये देऊ शकतो. बघा, मसाला घातल्यामुळे त्याच्यामुळे छान असा मस्त अरोमा सुटलेला आहे मसाल्यांचा. आता याच्यामध्ये मी थोडासा पुलाव मसाला ऍड करते. बघा, पण छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे. एकदम साधा आणि सिंपल हा राईस होतो. आता याच्यामध्ये हे तांदूळ ऍड करून घेतलेत. हे फक्त मी धुवून घेतलेले आहेत, भिजवलेले नाही आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचे चवीनुसार मीठ. हे छान सर्व असं मस्त मिक्स करून घ्यायचंय. आता आपला राईस जो आहे तो छान असा मस्त मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. परत एकदा असं मिक्स करून मला झाकण लावून एक दोन ते तीन शिट्या काढून घेऊयात. आता मी कुकर बंद करून हा थंड झालेला आहे तो आता आपण खोलून घेऊया. बघूया, हे बघा आपला पुलाव किती मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, आणि तांदूळ पण आपला केवढा असा मोकळा मोकळा शिजलेला आहे. हे बघा मस्त. तर आता मी हा एका प्लेटमध्ये छान काढून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.